SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
म्हारळगावात मागील 15 दिवसात चोरीचे सत्र सुरूच आहे. मागील काही दिवसापूर्वी म्हारळगावात दोन किराणा दुकान चोरट्याने फोडले असताना काल पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे गावात अनेक सखल भागात पाणी शिरल्यामुळे नागरिकांचे चांगलेच हाल झाल्याचे पाहायला मिळाले. याचाच फायदा घेऊन चोरांनी वॉर्ड क्रमांक 6 मधील भूषणनगर, दशरथनगर, जय अंबेनगर या परिसरात अनेक घरे फोडून चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. या चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी टिटवाळा पोलिसांनी मोठे पाऊल उचलण्याची गरज आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.